महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 18वा वर्धापन दिन आज Nashik मध्ये साजरा होतोय...मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षाची बैठक आणि वर्धापन दिन मेळावा होतोय...लोकसभा निवडणुकांचं रणशिंग राज ठाकरे Nashik मधून फुंकणार आहेत...आज ते काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे...2 दिवसांच्या दौऱ्यावर असलेल्या राज ठाकरे यांनी काल काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेतलं...यावेळी अमित ठाकरे आणि त्यांची पत्नी दोघांच्या हस्ते काळाराम मंदिरात पूजा करण्यात आली...त्यानंतर काल दिवसभर राज ठाकरेंनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या भेटीगाठींसह शाखांचं उद्घाटनही केलं. मनसेचा आज 18वा वर्धापन दिन आहे. Nashik वर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा विशेष जीव. याच Nashik नं मनसेला महापालिका दिली होती आणि आमदारही दिले होते. त्यामुळेच या लोकसभा निवडणुकांच्या वर्षात राज ठाकरे यांनी मनसेचा वर्धापन दिन Nashik मध्ये साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे.